Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जयचा जयघोष करत चोराडे येथील जिल्हा_परिषद शाळेत आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यानिमित्तानं शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं महाराष्ट्राला नवा आशावाद मिळाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत वाढलेले छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदू धर्म, देवळे आणि मराठ्यांचा स्वाभिमान सुरक्षित ठेवला. अनेक बलाढ्य शत्रूंवर विजय मिळवून स्वराज्याची स्थापना केली. आपल्या पिताश्री शहाजीराजे, मातोश्री जिजाऊबाई साहेबांच्या स्वप्नांना मूर्तरूप दिलं. त्यांचे अद्वितीय कर्तृत्व आजही प्रेरणादायी आहे. अशा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. प्रतिनिधी गौरी पिसाळ.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र. असते कदम, असते कदम, महाराज भूपती प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान दर्ष्टित, न्यायांकार मंडित, शास्त्राशस्त्र पारंगत, राजनीत धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजा महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
Morning everyone, my name is Pranav. Today is 19 February. We are celebrating Chhatrapati Shivaji Maharaj Jayanti. Chhatrapati Shivaji was a great king. His father's name was Shahaji Bhosle and mother's name Jijabai. His birthday is celebrated as Shiv Jayanti. He was the founder of the Maratha Empire. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
नमस्कार, माझे नाव यश आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्गात जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून काही नम्र विनंती. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व लोककल्याणकारी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई होते.
त्यांनी त्या दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी मावळ्यां 1880 रोजी अखेरचा श्वास घेतला. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, महाराष्ट्र.
नमस्कार. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. एवढे बोलून मी माझी चर्चा संपवते. जय जय.
तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. जाणता शिवाजीराज माझा, जाणता शिवाजीराज माझा, एकच असा होऊन गेला, एकच असा होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. छाती होती पोलादी ज्यांच्या डोळ्यात अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज करती जय जयकार, करती जय जयकार. सह्याद्रीची कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा, भगवा टिळा चंदनाचा, शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. शूरवीरांची आहे ही धरती, शूरवीरांची आहे ही धरती, वीर शिवाजी राजे, वीर शिवाजी राजे. पालनहार मावळ्यांच्या मनात जागविला अभिमान, पालनहार मावळ्यांच्या मनात जागविला अभिमान, असा हा राजा महाराष्ट्राची शान. मी एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय
नमस्कार, माझे नाव अर्णव सचिन सराणे, इयत्ता चौथी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. एक होता छत्रपती शिवाजी, चिंता नव्हती त्यांना कशाची, काळजी नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लहरून आणली भगव्याची, मुहूर्तमेढ ठरवली स्वराज्याची त्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सब नमस्कार. आज 19 फेब्रुवारी हा दिवस आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझ्या शब्द.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.